वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, विंचूर येथे चंपाषष्ठी निमित्त खंडेराव महाराज यात्रा उत्सव. विंचूर येथे खंडेराव महाराजांची यात्रा भरत असते. पूर्वीपासून परंपरेनुसार यात्रेमध्ये बारा गाड्या ओढून पूर्ण केली जाते. या गावाला कलगीतुऱ्याचे गाव म्हणत होते. कलगीतुऱ्याचे गाव या नावाने या गावाची ओळख होती. पूर्वी या गावात नऊ दिवस घटी बसतात. त्यानंतर दहाव्या दिवशी यात्रा भरते व गावातून मिरवणूक काढून बारा गाड्या ओढण्याची परंपरा पूर्वीपासून चालत आली आहे. हे गाव राजे महाराजांचे होते. या गावात दोन गट पडलेले होते, म्हणून त्या गावाला कलगीतुरे म्हटले जात होते. यात्रेनिमित्त गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पोलीस पाटील, सरपंच, सर्व ग्रामस्थ व सर्व शैक्षणिक क्षेत्रातले कर्मचारी, बालगोपाल व परिसरातील यात्रा उत्सवाचा आनंद घेताना दिसून आलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गोरक्षनाथ तेलोरे, विंचूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.